दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमुखाने प्रत्येक गोष्टीला उत्तर देत काही दोन तीन लोकांचं सुद्धा त्याच्यात आलं, शेवटी कुठल्या पक्षात जायचं काय, त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं की आपण कुठं जायचं. पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे 99% लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेपीमध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणं होत गेला आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा फार महत्त्वाचा वाटा असतो, एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो. त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखाने चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बीजेपीमध्ये आपण जाऊया. जे.एम.म्हात्रे यांना मानणारी मंडळी जी आहे त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बीजेपीमध्ये जाण्याचा सल्ला बोललं तरी चालेल, शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकते, त्यांचा विचार सुद्धा महत्त्वाचा असतो. परंतु मी बीजेपीमध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो, गेल्या 29 तारखेला मी एक बैठक घेतली होती आमची पार्टीची तिन्ही तालुक्याच्या, त्या तालुक्यामध्ये त्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही, प्रत्येकाची भावनिकी असतो, मला 2 तास माझ्याशी चर्चा केली, सर्व काय होत केली. पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठने फोन केला, अरे जयंत तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास, मग यायचा आला तर आपल्या बीजेपीमध्ये या. तुम्ही सांगितलं रामशेठ बरोबर मला कार्यकर्त्यांची चर्चा करावी लागेल का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही. आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांची.
आणि आज तो दुपारी 1 वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बीजेपीमध्ये जातो असं आपणा सर्वांसमोर जाहीर करतो. माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या सोबत आहेत. आता या अशा परिस्थितीत तो पक्ष प्रवेश कुठे करायचा, ती जागा रामशेठनी विचारलं मला, आपण हे कुठे घ्यायचा पक्ष प्रवेश? तुम्ही सांगितलं, तुम्ही मला जी सांगाल ती जागा, सांगाल ती तारीख. आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं 7 तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत, माझे तसे गुरुच म्हणजे भगत साहेब, तात्या, दिबा पाटील, विवेक पाटील असतील, ही सर्व नेते मंडळी गुरुच आहेत. आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्षप्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच, दुसरा एक पक्ष शेका पक्ष सोडून पहिल्यांदाच बीजेपीमध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणाऱ्याचं आम्हाला जे गुण धडे गुणवले घडवले, त्यांच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्षप्रवेश होतो, याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठलाच नाही. पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेच, मग कोणी कुठल्या पक्षात जावं, काय करावं, त्या पद्धतीने ते होत असतो. तर ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपणा सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले का मी आजपासून बीजेपीमध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर ते पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो, पण आजपासून मी बीजेपीमध्ये पक्षप्रवेश करण्यास तयार झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.